मित्रांनो, प्रियदर्शन पार्क आतमध्ये आल्यानंतरच लेफ्ट. तर मित्रांनो, पूर्ण मरीन ड्राईव्ह सारखं बघू शकता तुम्ही या साईडला बकरी गार्डन वगैरे आहे. सो चला मित्रांनो, हेडफोन्स आहेत. तर मित्रांनो, सूरज मुंडे ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे. सो आता मी विरार स्टेशनला आहे. तिकडनं एक अचानकपणे एक प्लॅन ठरला आहे. सो तुम्हाला पण दाखवूया बोललो. ते प्लेसचं मला वगैरे नाव वगैरे नाही माहिती, भावाला माहिती आहे. सो भाव तिकडनं आपल्याला स्टेशनला भेटेल, डायरेक्ट मेन स्टेशनला भेटेल, तिकडे ज्या स्टेशनला जवळ पडेल. तर चला जाऊया आपण. मित्रांनो, आता विरार ट्रे विरार स्टेशनवरून ट्रेन पकडले. तर मित्रांनो, आता आपण ग्रँट रोड स्टेशनला पोहोचत आहोत. तर तिकडेच भाव वगैरे आपल्याला भेटेल. मग आता भेटूया आणि मग तिकडनंच बस पकडूया आणि मग तिकडे गार्डनला जाऊया. मित्रांनो, आता आपण ग्रँट रोड स्टेशनला पोहोचलेलो आहोत. सो आता आपल्याला भाव वगैरे भेटेल तिकडे. सो तो येतोय पाठवून, तर चला जाऊया आता. आलेला आहे, याला माहिती आहे बघ, याच्यासोबत आपण चाललोय आता. चला जाऊया. मित्रांनो, ग्रँट रोड वेस्टला आल्यानंतर तुम्हाला एकशे चार नंबरची बस इकडून भेटेल. लाईन असेल आज, थोडी लाईन कमी आहे. पहिलाच काय चर्चगेट साईडचा. सो इकडनं बस भेटेल तुम्हाला. आता वेस्टवरून आम्ही बस पकडली. काय रे शॉपचं नाव काय? प्रियदर्शन पार्क. प्रियदर्शन पार्कला आपण इकडनं उतरूया आणि मग तुम्हाला बघूया. त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच, पार्कबद्दल थोडी माहिती वगैरे भेटेल. तर बघूया जाऊन, मी पहिल्यांदाच जातोय, भाव आपला गेला होता.
Priyadarshini Park बरं आहे, तोच बस स्टॉप आहे ना.
Priyadarshini Park एकशे चार नंबरची बस तुम्हाला वेस्टवरून भेटेल. भरपूर दिवसांनी आपल्याला चिंट्या बाई आपल्या ब्लॉगमध्ये येत आहे. तो थोडा बिझी होता, त्यामुळे ब्लॉगमध्ये नव्हता. सो आता आपल्या ब्लॉगमध्ये आहे आज. बाकीचे सर्व मंडळी बिझी आहेत आज, चिंट्या फ्री आहे. तर मित्रांनो, इकडे प्रियदर्शन स्टॉप आहे. बस स्टॉपवरनं आता आपण इकडनं बॅक साईडला परत जाऊया. सो सिग्नलच्या राईट साईडलाच प्रियदर्शन पार्क आहे. नाही, येताना राईट साईडला आहे ना, जाताना लेफ्टला आहे. सो चला जाऊया. मित्रांनो, आता आपण बसमधून उतरलोय, सो आपण जाऊया. चलो मित्रांनो, प्रियदर्शन पार्क. सो इकडनं एंट्री आहे. सो चला आपण एंट्री करूया.
वेगळं वाटत.
सो मित्रांनो, आपण फायनली आपण एंट्री केलेली आहे.
सो एंट्री केल्यानंतरच तुम्हाला लेफ्ट साईडला खाऊचे दुकानं वगैरे आहेत, नाश्ता वगैरे करू शकता.
एक मेवदूत
आणि त्या साईडला Park वगैरे आहेत.
येतो ना
आतमध्ये आल्यानंतरच लेफ्ट साईडला Priyadarshini Park आणि या साईडला खाऊचे दुकानं वगैरे आहेत. आणि या साईडला अजून बरंच काय आहे, तुम्हाला या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला जाऊया एक्सप्लोर फॉर Priyadarshini Park. आतमध्ये आल्यानंतर पार्किंग वगैरे पण आहे बहुतेक इकडे आहे पार्किंग आहे आहे पा बहुतेक नाही पार्किंग आहे. आणि इकडे स्पोर्ट्स एरिया आहे. सो चला जाऊया.
पाण्याचं दुकान आहे तिकडे, त्या साईडने यायचं.
किती नारियल पाणी काउंटर. ओके, जास्त लोकांना माहिती नाही वाटते या साईडला हा गार्डन. सो त्यामुळे गर्दी नाही. आज रविवार आहे, थोडीफार गर्दी आहे. तर चलो मित्रांनो, व्ह्यू बघू शकता तुम्ही, कमाल असा व्ह्यू आहे, खूप सुंदर असा व्ह्यू आहे.
जाऊन येतो ना भाई. ऑलिम्पिक आहे बघ.
ऑलिम्पिक, हो हो हो, खूप सुंदर बनवलंय. View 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 view, कमाल असं व्ह्यू बघू शकता तुम्ही.
वाईड अँगल मध्ये कॅमेऱ्याची क्वालिटी कमी होती.
हा मित्रांनो बघू शकता, ॲपलचे एअरफोन घेतलेले आहेत. कोणते कॉपी आहेत की नाही? ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे, कॉपी नाही, कॉपी नाही, कॉपी नाही.
दोन हजार
आताच ऑनलाईन मागवलेत. दोन हजारचे आहेत भाई, दोन हजार.
ऑफलाईन हे करून आम्ही
कमाल असं मित्रांनो व्ह्यू बघू शकता तुम्ही, कमाल असं व्ह्यू आहे, बघू शकता. आज रविवार आहे त्यामुळे थोडीफार गर्दी आहे, पण जास्त लोकांना माहिती नसल्यामुळे तुम्ही जास्त गर्दी नाही भेटणार तुम्हाला. तर चला जाऊया. तर मित्रांनो जास्त आतमध्ये सर्व जाऊन देत नाहीत, पाऊस असल्यामुळे आणि पाणी पण खूप आहे, तो आतमध्ये जाऊन देत नाहीत.
चल नको कारण
पूर्ण मरीन ड्राईव्ह सारखा व्ह्यू आहे, सर्वजण बसलेत. मित्रांनो बघू शकता तुम्ही बॅक साईडला समुद्राचा व्ह्यू कमाल असतो.
उभी होते.
साईडला पूर्ण ऍक्टिव्हिटी करायला सर्व गार्डन वगैरे आहेत, प्ले ग्रुप वगैरे आहे. आणि सो त्याच्याच साईडला बघू शकता सुंदर असा बीच असं बघू शकता तुम्ही. मित्रांनो आता आपण इकडे बसलेलो आहोत, तो मस्त हवा वगैरे लागते, फुल मरीन ड्राईव्ह मरीन ड्राईव्ह सारखा झालं. आता अजून काय काय आपल्याला बघायला भेटेल या ब्लॉग मध्ये. सो चला let's go.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही कमाल असा व्ह्यू. तर मित्रांनो प्रियादर्श प्रिया पॉइंट, सो प्रिया पॉइंटमध्ये तुम्हाला बघायला भेटेल पूर्ण ग्रीनरिटी आहे, पूर्ण पूर्ण झाडं झाडं, या साईडला पूर्ण ग्रीन आणि त्या साईडला बीच साईडला तुम्हाला तर दाखवला आता तिकडचा व्ह्यू. सो आता इकडे आपण एक्सप्लोअर करूया, बघूया या साईडला काय काय आहे. खूप काय दिसतंय आम्हाला इकडनं. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हो बघू शकता तुम्ही या साईडला बकरी टाईपमध्ये आहे ना जिंट्या, बकरी नाही रे, काय माहिती काहीतरी असेल. सो चलो आगे. सो मित्रांनो इकडे पूर्ण लाल माती आणि या साईडला पूर्ण नारळाची झाडं वगैरे आहेत. सो मित्र आपला भाऊ आपला बघत आहे सिनेमॅटिक व्हिडिओ कुठं येऊ शकते. सो बघ कुठं भेटते का जिंट्या. नो बघू शकता काय लिहिलंय, the tree
हे आहे ते sculpture.
sculpture in the, बघू शकता तुम्ही.
नंदगोपाल कोण आहे रे?
नंदगोपाल कोण आहे आता बघूया, कमेंटवरती सांगा कोण नंद काय नंदकुमार, नंदकुमार कोण आहे कमेंटमध्ये सांगा बाबा, भावाला प्रश्न पडला आपला, नंदकुमार कोण आहे.
एस
मित्रांनो इकडे पूर्ण ग्रीन ग्रीन ग्रीन, पूर्ण ग्रीन, मस्त व्ह्यू आहे, कमाल. सो तिकडे लहान पोरांचं गार्डन वगैरे आहे. सो चला तिकडे जाऊया, बघूया तिकडे गार्डनमध्ये काय काय आहे.
बघूया.
इथे फोटोशूट वगैरे चालू आहे. अरे चिखल पण आहे इकडे भरपूर, थोडंफार पाऊस पडला नाही त्यामुळे थोडंफार कमी आहे. सो इकडे या साईडला खेळतात सर्वजण आणि गार्डन आम्हाला दिसलाय थोडासा. हे मुकेश अंबानीचा अँटीना, अँटीला अँटीना बॅक साईडला तुम्ही अँटीना बघू शकता. मुकेश अंबानीचा घर आहे या साईडला, बॅक साईडला.
झूम करून दाखवतो अरे.
सो इकडे खेळतायत सर्वजण, पूर्ण ग्रीन ग्रीन आहे, फुल ग्रीन. गार्डनच्या या साईडलाच तुम्हाला वॉशरूम वगैरे पण आहे, वॉशरूम जाऊ शकता तुम्ही वॉशरूमला. तर मित्रांनो बॅक साईडला तुम्ही बघू शकता या साईडला वॉशरूम आहे. सो इकडनं आपण चालत चालत आता चाललो आहोत. लहान मुलांचा गार्डन आहे इकडे, खूप काय बघायसाठी रे.
मी ॲप घेतला ना.
संध्याकाळी बेल घालण्यासाठी खूप सुंदर जागा आहे ही. संध्याकाळी तुम्ही बसायला वगैरे येऊ शकता. जसं मरीन लाईन साईडला तुम्ही बसायला वगैरे सर्वजण जाता ना, त्या साईडला तिकडे बसायला वगैरे आहे. सो खूप सुंदर जागा आहे. सो चलो और कुछ देख. सो चलो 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 चला लवकर चला.
काढ ना तू पण जरा सिनेमॅटिक होईल तुला पण टाकायला कुठेतरी. सो मित्रांनो, पार्कमध्ये सर्व हिरवागार, सर्वकडे हिरवेगार निसर्ग. थोडा पाऊस कमी आहे, त्यामुळे आपल्याला अजून ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. हो मित्रांनो, गार्डन तर लहान मुलांचं बंद आहे,
हा, घे ना उसना यार.
बाहेरूनच तुम्हाला दाखवतो. काय माहिती बंद का ठेवलं काय माहिती नाही, पण बंद आहे या साईडला. तर मित्रांनो, गार्डन तर बंद आहे, तर बघू शकता तुम्ही या साईडला काम चालू आहे बहुतेक, नवीनचं रेनोव्हेशन काम चालू आहे. सो लवकरच चालू होईल. तर विचारलं तर ते बोलतात थोड्या दिवसांनी चालू होणार आहे गार्डन. तरीच बोला लहान पोरं बाहेर का दिसत आहेत खेळताना. मित्रांनो, आपण परत समुद्रा साईडला आलेलो आहोत. आज रविवार आहे, सो गर्दी पण आहे. लहान मुलांचं गार्डन तर बंद होतं, सो ते थोड्या दिवसांनी चालू करणार आहेत. रिनोव्हेशनचं काम वगैरे चालू आहे, सो त्यामुळे बघूया अजून काय आपल्याला बघायला भेटेल. सो चला जाऊया आता, बघूया. मित्रांनो, आम्ही बघत आहोत सिनेमॅटिक व्हिडिओ कुठून येईल. सो बघूया आता इकडनं सिनेमॅटिक एक व्ह्यू घेऊया.
जा.
आवाज नाही सर्व ठिकाणी ते देखील.
हा, जा.
नो, या गार्डनमध्ये तुम्हाला ऑलिम्पिक ग्राउंड वगैरे भेटेल, तुम्हाला दिसेल भरपूर जण बघा दिसतीलच तुम्हाला, प्रॅक्टिस करतायत.
खाऊ.
तर मित्रांनो, आता आम्ही थोडं सर्व एक्सप्लोअर केल्यानंतर आता आम्ही निघत आहोत बाहेर. सो आता इकडनं आपण मरीनला जाऊया. इकडचा व्ह्यू तर बघितला, मिनी मिनी मरीन तर बघितला तुम्ही, आता ओरिजिनल तुम्हाला मरीन दाखवतो. सो चला जाऊया आता तिकडे. तर मित्रांनो, इकडे आलं काय माहिती भरपूर चायनीज लोक आम्हाला भरपूर दिसली हो. चायनीज असं वाटतं सर्व, असं वाटतं पूर्ण चायनामध्ये झालं, फुल चायनीज लोक. दाखवतो तुम्हाला नामाचा एकदम.
आलेत लोक कुठून चायनातून?
हा
लोक बोलले एवढी आलेत कुठून?
मित्रांनो, इकडे आल्यानंतर तुम्हाला भरपूर असे व्ह्यू भेटतील. फोटोशूट वगैरे करू श-, करायला तुम्ही येऊ शकता इकडे.
ओ ये.
तर मित्रांनो, इकडे बसायला वगैरे जागा आहे, शांत बघू शकता. आणि या साईडला सो जागा जागा आहे, स्पॉट स्पॉट स्पॉट. इकडे पण बसायला वगैरे जागा आहे. आणि या साईडला वरती काहीतरी आहे, बघूया जाऊन.
काहीतरी आहे, काहीतरी आहे. इंजिन, कुठली इंजिन आहे? नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. सो नो तर मित्रांनो, या गार्डनमध्ये तुम्हाला नारळाची झाडं वगैरे खूप आहेत. नारळ, नारळ, नारळ आणि सर्वकडे हिरवगार असं निसर्ग. पाऊस पडल्यामुळे पूर्ण भरून आलेलं दिसेल तुम्हाला. सो तुम्ही संध्याकाळच्या टायमाला या या जागेवरती म्हणजे वेळ घालवण्यासाठी खूप सुंदर जागा आहे, येऊ शकता तुम्ही. ग्रँट रोडवरून, स्टेशनवरून तुम्हाला वेस्ट आल्यानंतर एकशे चार एकशे चार नंबर ना, एकशे चार नंबरची बस पकडून तुम्ही येऊ शकता Priyadarshini Park. सो चला आता आपण जाऊया. मित्रांनो बघू शकता तुम्ही आयफोनचे हेडफोन्स आहेत.
ते थांब, नको चालू करू.
तर अनबॉक्सिंग करूया. अनबॉक्सिंग केले म्हणजे नॉर्मल, फक्त ओपन नव्हतं केलेलं. सो ओपन कर चिंट्या बाय, ओपन कर, ओपन कर बाय, ओपन कर.
बंद कर, बंद कर, मस्त थांब नको.
तर मित्रांनो आपण अनबॉक्सिंग करत आहोत. चल चल, काढ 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 बाई, गाई काढ. बाईचा थर्टीन आहे. सो आता सिक्स्टीन येणार, सिक्स्टीन घेणार आहे, पण त्या तोचपुरता आपल्याला मी साधा इयरफोन घेतलेला आहे. Unboxing unboxing.
कसं आहे बघा, तसंच ठेव परत.
तू वायरवाला का घेतला? पण ब्लूटूथवाला आहे ना तुझ्याकडे? हा ब्लूटूथवाला आहे ना, वायरवाला कशाला पाहिजे तुला?
हा, गेमिंग किती चाहिए?
ओ गेमिंग के लिए भाई ने लिया है भाई. लगेच लावून बघ, लगेच लगेच फोनला लाव, लगेच लाव भाई. हा हा लगाया लगाया भाईने.
केबल क्वालिटी
बघ बघ लगेच. सो फायनली आपण लावलेला आहे इयरफोन. आवाज कसा येतोय? आवाज कसा येतोय? आवाज कसा येतोय? आवाज कसा येतोय? लावला ना म्हणजे लाव लाव लाव.
भारी ना? मस्त येते रे. घेतो तुम्ही.
मित्रांनो, गार्डनमध्ये आल्यावरती तुम्हाला ताण वगैरे लागले असेल तर पाणी पण इकडे भेटेल, थंड पाणी आहे एक वागाड. आणि या साईडला म्हणजे शॉप वगैरे आहेत ना, त्याच्याच बॅक साईडला आहे. सो मित्रांनो, मरीनचं आम्ही कॅन्सल केलं आहे. इकडनं बस स्टॉपलाच गर्दी बघा किती आहे. सो बस पकडून आता डायरेक्ट घरीच जाऊया आपण. सो चलो. सो मित्रांनो, आता आपण चर्चगेटला आलेलो आहोत. आता चर्चगेट स्टेशनला आलो. इकडे थोडा नाश्ता वगैरे करूया आणि मग इकडनं डायरेक्ट घरी जाऊया. तर मित्रांनो, आता आपण नाश्ता वगैरे करूया आणि मग जाऊया. तर मित्रांनो, आता चर्चगेट स्टेशनला आहोत. इकडनं आता इकडे आम्ही नाश्ता वगैरे केला. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि परत एकदा भेटूया आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. चलो, टाटा, बाय बाय.